रास्ता रोको आंदोलन व आदिवासी पेसा संघर्ष समिती साक्री वतीने तहसीलदारला निवेदन. साक्री तालुक्यातील 10 ते 12 गावतले नागरिकांनी महामार्ग क्रमांक 6 सुरत ते धुळे हायवे शेजारी फाटा साक्री येथे आदिवासी पेसा संघर्ष समिती साक्री वतीने रास्ता रोको आंदोलन केला. तहसीलदारला निवेदन देताना काही मागण्या सरकार समोर ठेवल्या. आंदोलनातील मागण्या: अनुसूचित पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेतील कंत्राटी पदभरती तात्काळ बंद करून स्थगित केलेली अनुसूचित पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग पदभरती तत्काळ सुरू करावी. आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची पदभरती तत्काळ सुरू करावी. आदिवासी विकास विभाग अंतर्गत साक्री तालुक्यातील रोहोड येथील मिनी किचन शेड कार्यान्वित करू नये. निकाल लागपर्यंत बिगर पेसा उमेदवारांना पेसा क्षेत्रात नियुक्ती देण्यात येऊ नये. आमचे प्रतिनिधींनी असे सांगितले की 10 ते 12 गावाचे आंदोलनकारी मागण्यासाठी गोळे झाले. बिलखडी, उमऱ्यामाळ, सुकापूर, मांजरी, माजलगाव अनेक गावातील लोकांनी रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले. Bureau report, Navapur Today News.
उमेदवार म्हणजे आपला अनुसूचित क्षेत्राना आपला आदिवासी बंधू भगिनी या नोकरीला लागायला पाहिजे, त्यांनीसाठी आंदोलन आपला. आपण रेशन नाही भेटत त्यांनी करता आंदोलन करणं, रॉकेल नाही भेटत त्यांनीसाठी आंदोलन करणं. पण आज आपण आपला पोरेसला नोकरी पाहिजे त्यांच्यासाठी आंदोलन करायला वनाव. आणि जवळपास नोकरीनी करता आंदोलन हा पहिलाच होय आपला. आणि ते आपण हक्क जरूर मिळाडू, त्यांनीसाठी जी काही करानी पाहिजे, आज रास्ता रोको करणार सका अजून दुसरा काही पर्याय करायला पाहिजे ते बी करू, पण न्याय आपल्याला आजच मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.